रामकृष्ण हरी. सकाळच्या पारी हो का, आम्ही सकाळच्या पारीच आलोय. वाजले असन आता पावणे दहा झाले असन, त्या टायमाला आम्ही खाली आलोय बा. आणि इथंच बांधाव बसलेलो आहे, पाहू शकता आम्ही दोघी सासून आलेलो आहे.
नारळाचं बारा
आणि हर्षदा तू काय करते ग?
पेरू खाते. हे बघा, या पेरू खायला.
बघा तिचं शेतात आलं की सगळं लक्ष खाण्यावर असतं.
माणसानी खाऊन खाऊन जाड व्हावा, कवर असं लुकडं राहावा, सांगा बरं तुम्ही.
बघा किती जाड आहे बघा, आता तुम्हीच सांगा.
बघा दिसले का?
आता या पेरूनी ती जाड होणार आहे.
या पेरू खायला धरा आई तुम्हाला.
पण मी घरी गेल्यावर खाणार आहे बरं का, आत्ता नाही खाणार. हिच्यागत तोडायचा आणि लगेच तोंडात टाकायचा. मी मस्त.
माणसाने कसं ताजं ताजं खावा, ते शिळं झालं चांगलं नाही लागत, त्यातलं जीवनसत्व निघून जातं.
पण आपण कशासाठी आलो इथं?
बसायला पेरू खायला.
पेरू खायला नाही आलो ग. पेरू तर तू खातेच.
मग चला आपण त्यांना आपली मका दाखवू. चला
चला
हे बघा, ही आमची ना गुरांसाठी वैरणीची मका आहे, बघू शकता तुम्ही. या इथं लावलेली, म्हणजे पेरलेली मका आहे, ती आता गुडघ्यापर्यंत झालेली आहे. आणि तिकडे ती मका ना, ती गोल्डन मका आहे बघा, त्याला तुरे आलेली ना, ती मका गोल्डन आहे, ती आमची उद्या काढायची आहे. चला तुम्हाला कंस दाखवतो आम्ही.
पाहू शकता तुम्ही आता आज आमची मका ही कशी आहे पहा. काढायची आम्हाला उद्या, पण तुम्ही बघा आता आमच्या सुनबाई तुम्हाला दाखवतील कंस, तुम्ही बघा बघा. आणि खाली पाणी बी चालू आहे बरं का.
बघा हे बघू शकता तुम्ही आता कंस कशी झालेली बघा, काढायला आलेली पार का.
बघा दोन दोन
हे बघा दोन दोन आलेली आहे, हे बघू शकता का, काढायला आलेली मका आमची कशी एकदम छान अशी झाले कंस हे बघा. आणि ज्या ज्या ताटांना कंस छोटी छोटी, हे बघा, हे बघा इकडे बघा, हे बघा, हे ताटाची कंस नंतर काढली जाईल, कारण ही कंस कवळी आहे. या ताटाचं काढायला आलेलं आहे आणि या ताटाचं नंतर काढली जाणार आहे आमची कंस. त्यामुळे उद्या काही काढणार आहे आणि नंतर दोन चार दिवसांनी काही काढणार आहे
बघा काय काय कंस खाल्ल्यात बी कुत्र्यांनी. हे बघा आता इथं खाली कणीस आहे, दिसते का तुम्हाला?
खालची कंस.
हे संपूर्ण कणीस खाल्लंय बघा. हे बघा आता मी ते मोडूनच काढते. हे बघा कसं खाल्लंय, अर्ध्याच्या वर जास्त कणीस खाऊन घेतलंय आहे का.
बघा मग ह्या मकाचे किती फायदे असतात आपल्याला. आपल्याला वैरण तर होतीच आणि त्याला काही खर्च नाही एवढा, खर्च काहीच नसतो, वैरण होती आणि दोन रुपये बी होतात म्हणतात ना आपल्याला, तेवढे दोन रुपये.
तिकडून सांग.
मग आपलं हे मक्काचं पीक खूप म्हणजे खूप सुंदर आहे बघा, अगदी सोपं पीक आहे. आणि आम्ही पावसाळ्याची संपूर्ण ही मकाच लावित असतो. आता आपल्याला हे पीक काढलं मकाचं की पुन्हा मकाच लावायची बरं का. मग आता आम्ही निघालोय घरी. आता आमची चक्कर झाली, खूप दिवसातून आले होते, त्याच्यावर आलोच नाही आम्ही इकडं खाली ह्या वावरात, कारण की दुसऱ्याच वावरात जायला लागतं बघा.
खरं तर नारळ खाऊन पाय नारळ खाली खाली पडलेलं
बघा आता इथं आता बघा हे कवळे कवळे एवढे नारळ लागलेत ना, हे बघा असे नारळ म्हणतात ना, हे बघा असे छोटे कवळे नारळ पडल्यात. आता या नारळाचा काय फायदा आहे का बघा. आणि नारळ भरपूर लागल्यात. आणि खारुताई काय करतात, जरी इकडच्या ह्या आंब्याच्या झाडाला फांद्र्या पार चिकटल्यात बघा त्याच्या, त्याच्याहून जाऊन वर जातात. अगदी सुंदर वाटतं इथं बसायला बी, आपल्या शेताच्या बांधाला बसायला. आता इथं कसं आहे, आपल्या शेताच्या बांधावर बसायला बी कोणाची परवानगी नाही लागत आपल्याला. मनाला वाटन तेव्हा यायचं बसायचं. आता चाललोय आम्ही घरी. पाहू शकता आमचा हत्ती गवत, हत्ती गवत बी खूप मस्त आहे, एकदम हिरवगार आहे बघा. अगदी काळोखी त्याला अगदी भरपूर आहे आणि भरपूर कितीतरी वाढलंय मी म्हणते बघा, पाहू शकता तुम्ही,
वाढ माणसाच्या उंची जास्त.
माणसाच्या उंचीपेक्षा जास्त आहे बघा. कारण की दोन तीन ताटं घेतली तरीही ती झेपत नाही, एवढी त्याची हाईट झाली. पाहू शकता तुम्ही, तुम्हाला दिसत आहे असं बघा. कसं वाटतंय मग मित्रांनो?
चला मग असं उद्या भेटू आपण.
चला उद्या आपण असाच एक छान व्हिडिओ घेऊन भेटूया.
बाय.
बाय.